सातारा जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीमधून लढण्याची रणनीती ठरवण्यासाठी मी बैठक घेतली होती. भाजपचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले आणि राष्ट्रवादीचे नितीन काका पाटील बैठकीला होते. मात्र जागांविषयी तिन्ही पक्षांच्या अपेक्षा जास्त असल्याने युती होऊ शकली नाही. मात्र आता मैत्रीपूर्ण लढू असे शंभूराज देसाई यांनी म्हटले आहे. मात्र शंभूराज देसाई चर्चेला पुढे न आल्याच्या शिवेंद्रराजेंच्या टीकेला उत्तर देताना शिवेंद्रराजेच बैठकीसाठी पुढे न आल्याचे शंभूराज देसाई यांनी म्हटले आहे.
हो, मी मिटिंग घेतली होती ना एक. मी तर नुसतं बाहेर म्हणजे काय म्हणतो त्याला स्टेटमेंट नाही दिलं, मी ऑफिशियल बैठक घेतली होती साताऱ्यामध्ये आणि त्याला भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले होते, आमच्या पक्षाचे माजी सहकारी आमदार माननीय महेश शिंदे साहेब होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार नितीन काका होते, असे आम्ही सगळेजण होतो ना. त्या बैठकीत हेच ठरलं. पण आता कसं आहे, शेवटी स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, प्रत्येकाला वाटतं आपल्या ज्या जागा असाव्यात, आपला उमेदवार अध्यक्षपदाचे उमेदवार नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीला असावा. त्यामुळं अपेक्षा सगळ्यांच्याच जास्त होत्या तिन्ही पक्षांच्या आणि प्रयत्न करून सुद्धा नाही होऊ शकला समन्वय. त्यामुळं ठीक आहे, आता मैत्रीपूर्ण लढू. आम्ही महायुतीत आहोत आणि आम्हाला आमच्या तिघांच्याही नेत्याने, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पण सांगितलं की जरी जिथं कुठं आपली युती होणार नाही, टोकाची टीका करू नका, गावाच्या विकासाच्या किंवा त्या स्थानिक मुद्द्यांवरती बोला. निवडणुका जरी ह्या होऊन गेल्या तरी आपल्याला महायुती म्हणून कायम राहायचं आहे, त्यामुळं आम्ही मैत्रीपूर्ण लढू.
पण साहेब, तुम्ही चर्चेला पुढे आलाच नाही अशा पद्धतीचं वक्तव्य त्या दिवशी शिवेंद्रराजेंनी केलं की चर्चेला पुढे आले असते तर कुठेतरी ते चर्चा झाल्या असते.
काय झालं, ते आले नाहीत बैठकीला, ते पुढं आले नाहीत. त्यांनी विचारावं, त्यांचे जिल्हा अध्यक्ष त्यांचे सहकारी आहेत आमदार अतुल भोसले, त्यांनी विचारावं ना त्यांना की बाबा बैठकीला ते होते का नाही अतुल बाबा, बैठकीमध्ये काय ठरलं. उलट मी मान्य शिवेंद्रराजेंना असं म्हणेन की अतुल बाबा म्हटले होते की शिवेंद्रराजे भोसले साहेबांची आणि जयकुमार गोरे भाऊंची मी तारीख घेतो, मी वेळ घेतो, मी बैठक अरेंज करतो, आपण पुन्हा बैठक घेऊ. मी म्हटलं ठीक आहे, केव्हाही वेळ घ्या आणि मला सांगा. त्यांच्याकडनंच प्रतिसाद आला नाही. मी तर माझं कर्तव्य, माझी जबाबदारी पालकमंत्री म्हणून पहिली बैठक घेतली आणि मला वाटतं काही पत्रकार पण तिथं त्या दिवशी सर्किट हाऊसला होते बघायला की बैठक घेतली का नाही, का उगा आपलं मी कागदावली बैठक दाखवतोय असं नाही ना, मी घेतली बैठक. आता बाबाराजे जर म्हणत असतील शंभूराज पुढे आले नाहीत तर त्यांनी मला कधी पुढे यायला सांगितलं, पुढे या म्हणून हाक मारली, ते पण सांगावं त्यांनी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.